औरंगाबाद अर्थात छत्रपती संभाजीनगर लोकसभेत खासदारकी गमावलेले इम्तियाज जलील विधानसभेच्या मैदानात उतरलेत. औरंगाबाद पूर्व विधानसभा मतदारसंघातील जातीय समीकरणाचा आढावा घेत मनोज जरांगे यांची भेट घेत आणि नवीन व्यूहरचना आखत जलील कामाला लागलेत. आता यामुळे अतुल सावेंची हॅट्रिक होणार की हुकणार, काय वाटतं? जलील औरंगाबाद पूर्व मिळवतील का की सावेंना याचा फायदाच होणार आहे? याबद्दलच व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. नमस्कार, मी संजना, TOD मराठीमध्ये आपलं स्वागत. मतदारसंघाबद्दल सांगायचं झालं तर इथं औरंगाबाद पूर्वमध्ये अल्पसंख्याकांचं प्रमाण जास्त आहे व Maratha आणि ओबीसी यांचे जातीय समीकरण देखील इथं महत्वाचे ठरतात. 2009 साली राजेंद्र दर्डा विरुद्ध भागवत कराड अशी निवडणूक इथं झाली. यावेळी 48,190 मतं घेत राजेंद्र दर्डा विजयी झाले. मात्र यापेक्षाही इथं महत्वाची सांगण्याची गोष्ट म्हणजे 2009 साली इथं 13 उमेदवार जे उभे होते ते मुस्लिम होते. 2014च्या विधानसभा निवडणुकीत भाजपच्या अतुल सावे यांना उमेदवारी देण्यात आली, तर त्यांच्या विरोधात प्रमुख लढतीत अब्दुल गफार कादरी हे एमआयएमचे उमेदवार होते. काँग्रेसचे राजेंद्र दर्डा हे देखील मैदानात होते, मात्र त्यावेळी त्यांना तिसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली. अतुल सावे हे 64,528 मतं घेत विजयी झाले, तर एमआयएमचे अब्दुल कादरी यांना 60,268 मतं मिळाली होती. म्हणजेच फक्त 4 ते 4.5 हजाराच्या फरकाने अतुल सावे निवडून आले. 2019ला पुन्हा एकदा मतदारसंघात अतुल सावे विरुद्ध अब्दुल कादरी अशीच प्रमुख लढत झाली. त्यावेळी काँग्रेसनं समाजवादी पार्टीचा जो उमेदवार होता त्याला पाठिंबा दर्शवला होता. 2019ची निवडणूक vanchit आणि एमआयएमनी स्वतंत्र जरी लढवली असली तरी vanchitनं कादरी यांना पाठिंबा दिला होता आणि त्यावेळी देखील कादरी यांना 80,036 मतं मिळाली होती, तर सावे यांना 93,966 म्हणजेच कादरी यांना 13,000च्या आसपास मतांनी पराभव स्वीकारावा लागला. 2024च्या लोकसभेबद्दल बोलायचं झालं तर खासदार राहिलेले इम्तियाज जलील यांचा पराभव झाला, तर महायुतीच्या संदीपान भुमरेंचा विजय झाला. आघाडीकडून Chandrakant khaire तर vanchitकडून अफसर खान यांना उमेदवारी देण्यात आली होती, ज्यांचा पराभव झाला. तर लोकसभेत झालेल्या पराभवाचा वचपा काढत आमदारकी मिळवण्यासाठी इम्तियाज जलील मैदानात उतरलेत. औरंगाबाद पूर्वमधून ते विधानसभेची निवडणूक लढवणार आहेत. आता औरंगाबाद पूर्वच्या लढती कशा असतील त्यावर देखील नजर फिरवूयात. सध्याचे विद्यमान आमदार अतुल सावे हे भाजपकडून उमेदवार आहेत. काँग्रेसकडून सुरुवातीला मधुकर देशमुख यांना उमेदवारी देण्यात आली होती, मात्र ती उमेदवारी रद्द करून त्यांच्या जागी लहू शेवाळे यांना उमेदवारी देण्यात आली. मागच्या वेळी एमआयएम कडून निवडणूक लढवलेले अब्दुल गफार कादरी हे यंदा समाजवादी पक्षाकडून निवडणूक लढवत आहेत. तर लोकसभा निवडणुकीत उमेदवार राहिलेले अफसर खान हे vanchitकडून यंदा मैदानात आहेत आणि vanchitनं मुस्लिम उमेदवार दिला आहे हे लक्षात ठेवणं इथं महत्वाचं आहे. आता औरंगाबाद पूर्वचे विद्यमान आमदार आहेत अतुल सावे, त्यांच्याबद्दल जर सांगायचं झालं तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय आणि भाजपचा महत्वाचा ओबीसी चेहरा म्हणून त्यांना ओळखलं जातं. पण असं असताना राज्यात Maratha आणि ओबीसी आरक्षणावरून एवढी आंदोलनं, वाद होत असताना सावे चर्चेत आले नाहीत. ओबीसी चेहरा असला तरी सावे कधी आक्रमकपणे समोर आलेलं कोणीच पाहिलं नाही.
किंवा मराठवाड्यासारख्या दुष्काळी शहरात त्यांनी म्हणावी तशी कामगिरी केली नाही. मतदारसंघात आज ही मूलभूत सुविधांचा अभाव आहे. अशा तेथील जातीय समीकरणं कशी आणि कोणाला साथ देतात हे पाहणं महत्वाचं आहे. औरंगाबाद लोकसभा मतदारसंघात Maratha आरक्षणाचा परिणाम मोठ्या प्रमाणात दिसून आला. विधानसभेत देखील तो दिसून येणार यात काही शंका नाही. अशात औरंगाबाद पूर्वमध्ये अतुल सावे मैदानात आहेत. मात्र इथली जातीय समीकरणं पाहिली तर इथं अल्पसंख्याकांचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे. त्यानंतर Maratha आणि ओबीसी मतदार इथं मोठ्या प्रमाणात दिसून येतात. औरंगाबाद पूर्वमध्ये मी मगाशी उल्लेख केला त्याप्रमाणे जलील यांना मोठ्या प्रमाणात लीड मिळालं होतं. अशात vanchitनं दिलेला उमेदवार हा देखील मुस्लिम आहे. मग दोन्ही मतविभाजनाचा फायदा सावे यांना होऊ शकतो अशी देखील शक्यता वर्तवली जाते. Maratha आरक्षणाविरोधात सध्या मतदारसंघात महायुतीवर असणारी चीड, विकासाचा अभाव यामुळे ही मतं जलील यांच्याकडे वळण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशात नुकताच काही दिवसांपूर्वी जलील यांनी मनोज जरांगे यांची भेट घेतल्याचं पाहायला मिळालं. तर मग जरांगेंची भूमिका इथं कशी असणार आहे हे देखील महत्वाचं आहे. अतुल सावे हॅट्रिकची तयारी करत असताना इथं त्यांना अँटी इन्कम्बन्सीचा धक्का, मतदारसंघात झोपडपट्टी वसाहती या भागात नागरिक सुविधांचा असणारा अभाव, वाढणारी बेरोजगारी आणि त्यामुळेच वाढणारी गुन्हेगारी, या सगळ्यात मोठा प्रश्न येतो तो म्हणजे पाण्याचा. आणि अशात आता भर पडली आहे ती जातीय समीकरणाची. हे काही नवीन नाही, म्हणजे 2014 आणि 2019 या दोन्ही वर्षी जातीय धर्माच्या आधारावरच इथल्या निवडणुका झाल्या असं विश्लेषक सांगतात. हे सगळे फॅक्टर यंदा औरंगाबाद पूर्व विधानसभा मतदारसंघात दिसून येणार आहेत. त्यामुळे यंदा औरंगाबाद पूर्वची निवडणूक पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान तुम्हाला काय वाटतं, जलील ज्यांनी खासदारकी गमावली आहे ते आमदारकी मिळवतील का, की अतुल सावेंची हॅट्रिक पूर्ण होईल? यंदा कोण जायंट किलर ठरेल? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आवर्जून TOD मराठीला सबस्क्राईब करा.